नमस्कार मित्रांनो, अर्थशास्त्र इकॉनॉमिक्स मधला या सेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. बरं, काय पाऊस पाणी बरं आहे तुमच्या गावात? आता पाऊस एवढा वाढलाय सगळीकडं, तुम्हाला असं वाटतच असेल की एवढा पाऊस आहे बाबा, थांब बाबा आता. बरं, पावसाचा आणि इकॉनॉमिक्सचा संबंध तर आहे, पण मी हा विषय आत्ता का बोलतोय? मित्रांनो, पाऊस कमी झाला त्याच्यामुळं आपल्या इकॉनॉमीला इम्पॅक्ट होतो हे सगळ्यांना माहिती आहे. आणि पाऊस कमी झाल्यामुळं पीक पाण्याचं नुकसान होतं, त्रास होतो, सगळ्या गोष्टी होतात. पण एक्सेस पाऊस झाल्यामुळं सुद्धा हा नुकसान होतो आणि हा नुकसान पीक पाण्याला यावेळेस झालेला आहेच. पण याचा दुसरा इम्पॅक्ट ऑटोमोटिव्ह सेक्टरला खूप मोठ्या पद्धतीने हिट झालेला आहे, ते होत आहे. आणि ऑटोमोटिव्ह सेक्टरसाठी पुढचे काही दिवस हे खूप अवघड जाणारे आहे. ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीमधली एक रिपोर्ट पब्लिश झालेली आहे. ती रिपोर्ट असं म्हणते की साधारणतः आठ लाख गाड्या या रेडी आहेत, इन्व्हेंटरी त्याची आहे सगळ्या कंपन्यांकडं. आणि जवळपास ही इन्व्हेंटरी जर दिवसांमध्ये मोजली तर ही सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाची इन्व्हेंटरी कंपन्यांकडं पडून आहे आणि त्याची सेल होताना दिसत नाहीये. हे का झालं? खूप पाऊस झाल्यामुळं पिकाचं तर नुकसान झालेलंच आहे आणि कस्टमर्स कुठंतरी थांबलेले आहेत की पावसाचा जोर कमी झाला तरच आपण गाड्या विकत घेऊ. हा ट्रेंड ट्रॅक्टरच्या सेल्समध्ये सुद्धा इयर ऑन इयर बेसिसवर साधारणतः तीन टक्क्याची डिक्लाइन नोट झालेली आहे. टू व्हीलर्सच्या सेलच्या बाबतीत सुद्धा तीन ते चार पर्सेंटची डिक्लाइन आहे इयर ऑन इयर बेसिसवर. आता ऑगस्टमध्ये ऑन अन ॲव्हरेज सोळा टक्क्यापेक्षा जास्त पाऊस भारतात झालेला आहे. विविध भागात याची पर्सेंटेज कमी जास्त आहे, पण सगळ्या भागात एक्सेस पाऊस झालेला आहे. आणि आत्ता खूप मोठ्या प्रमाणावर ऑटोमोटिव्ह कंपनीज डिस्काउंट देत आहेत, नवीन स्कीम्स आणतायत, झिरो पर्सेंट फायनान्सच्या स्कीम्स आणतायत आणि विविध प्रकारचे ते स्कीम्स आत्ता आणणार आहेत, कारण त्यांची सेल्स ही खूप मोठ्या पद्धतीने इम्पॅक्ट झालेली आहे. म्हणून पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकडं? पावसामुळं ऑटोमोटिव्ह कंपनीजची मात्र रात्रीची झोप उडाली आहे बरं का. आणि कदाचित भविष्यात हे खूप हेवी डिस्काउंट्स पुढं आणतील, कारण ही जर इन्व्हेंटरी पायलअप झाली तर त्यांना हे परवडणार नाही. काय वाटतं तुम्हाला? कुठली गाडी घ्यायची आहे तुम्हाला? गाडी घ्यायची असेल तर जरा एक पंधरा वीस दिवस थांबा. खूप मोठे डिस्काउंट्स आता car companies, tractor companies, two wheeler companies, सगळ्या ऑटोमोटिव्ह कंपनीज आपल्या भारतात आपल्या कस्टमरला देणार आहे. आज इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व हो, भेटत राहा. नमस्कार.